devendra fadanvis यांचं कर्तृत्व काय आहे हो? आणि असा प्रश्न केलेला आहे महाराष्ट्रामध्ये बारामती ॲग्रो या संस्थेच्या नावाखाली कोट्यावधींचा भ्रष्टाचार करणाऱ्या rohit pawar यांनी. चर्चेत राहण्यासाठी rohit pawar काहीही करतात, कुठलीही बेताल विधानं करतात. त्यांना हे दाखवून द्यायचं आहे की sharad pawar यांच्या गटामधून अजितदादा पवार वेगळे झाल्यानंतर त्यांची जागा घेणारा एकमेव व्यक्ती तो म्हणजे rohit pawar. मात्र अजितदादा यांची जेवढी राजकीय उंची आहे तेवढी rohit pawar यांची अजिबातच नाही. स्वतःचं काहीही कर्तृत्व नसताना devendra fadanvis यांचं कर्तृत्व काय असा प्रश्न करणाऱ्या rohit pawar यांना आज आपण एक आरसा दाखवणार आहोत. तेव्हा आजचा व्हिडिओ अजिबात चुकवू नका मित्रांनो, आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. मूळ मुद्द्याला मूळ व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर एक छोटीशी अपील आहे, विनंती आहे. अजून जर तुम्ही महाप्रपंच या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला आता वेळ न घालवता सुरुवात करूया मुख्य मुद्द्याला, मूळ विषयाला. rohit pawar यांनी प्रश्न केलेला आहे की devendra fadanvis यांचं कर्तृत्व काय आहे असा प्रश्न करण्यामागे rohit pawar यांनी कारण असं दिलेलं आहे की devendra fadanvis यांनी कुटुंब फोडलं, पार्टी फोडली आणि एवढी फोडाफोडी करून सुद्धा त्यांना उपमुख्यमंत्री पदावरच समाधान मानावं लागलं. तेव्हा devendra fadanvis यांचं कर्तृत्व काय, त्यांनी फक्त फोडाफोडीच केलेली आहे. आता याच फोडाफोडीवर आपण थोडंसं विस्तृतपणे बघूया. शाळेमध्ये असताना आपल्याला फरक स्पष्ट करा असा प्रश्न प्रश्नपत्रिकेमध्ये विचारला जायचा. तर आता devendra fadanvis आणि sharad pawar, devendra fadanvis आणि rohit pawar यांच्यातला फरक स्पष्ट करूया. काय बोलले rohit pawar? देवेंद्र फडणवीसांनी कुटुंब फोडलं, पार्टी फोडली. बर, आता ऐका, वसंत दादा यांच्या पाठीत खंजीर खुपसणाऱ्याच्या वारसांनी हे बोलणं शोभतं का? हा सगळ्यात पहिला प्रश्न. आता फोडाफोडी कोणी आणि कशी केली आहे हे बघा. sharad pawar यांनी शेकाप फोडली, जनता दल फोडलं, काँग्रेस फोडली, शिवसेना फोडली, मुंडेंचं घर फोडलं, मोहित्यांचं घर फोडलं, क्षीरसागरांचं घर फोडलं, राजळेंचं घर फोडलं, पंडितांचं घर फोडलं, भोसल्यांच्या घराण्यामध्ये आग लावली. म्हणजेच काय, पवारांच्या प्रवृत्तीने कोणालाच आजपर्यंत सोडलं नाही हो. मग हे rohit pawar कुठल्या तोंडानं म्हणतात की devendra fadanvis फोडाफोडी करतात? अहो, फोडाफोडी करण्यामध्ये तर तुमचा तो आधारवड सत्तर वर्षांपासून इतिहास रचत आलेला आहे ना. तुमच्या या आधारवडाने आतापर्यंत अनेक कुटुंब फोडले, अनेक पार्ट्या फोडल्या, आदिवासी आणि शेतकऱ्यांच्या घरादारावर कुऱ्हाड चालवून लवासा बांधलं, भूखंडाचं श्रीखंड लाटलं. हे तर तुमच्या काकांचं कर्तृत्व आहे. मग तुम्ही devendra fadanvis यांना कुठल्या तोंडाने प्रश्न करता हो? ज्या माणसाने मराठा समाजाला आरक्षण देऊन ते हायकोर्टामध्ये टिकवून दाखवलं, समृद्धी महामार्ग पूर्ण केला, mumbai पुणे नागपूरमध्ये मेट्रो, सत्तर वर्षात पहिल्यांदा ग्राउंड वॉटर लेव्हल वाढवली, सारथी योजना राबवलेली आहे. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळातर्फे महाराष्ट्रातल्या एक लाख मराठा मुलांना, तरुणांना उद्योजक बनवलेलं आहे. काकांनी आजपर्यंत किती मराठा पोरांना उद्योजक बनवलं हे रोहित पवार सांगणार आहेत का? काकांनी आतापर्यंत एकच फक्त उद्योजक बनवला बाबा आमच्या नजरेमध्ये जो आहे तो बारामती ॲग्रोचा घोटाळा करणारा रोहित पवार. काकांनी स्वतःच्या पोरीला सुद्धा खूप मोठी उद्योजिका बनवलेली आहे, जी दहा एकरामध्ये शंभर कोटी वांग्यांचं पीक घेते. devendra fadanvis यांच्या कार्यकर्तृत्वावर बोलण्याची रोहित पवार यांची मुळात पात्रताच नाही आहे. हे म्हणजे खाजवून खरूज आणल्यासारखं आहे. यांच्या काकांनी आतापर्यंत काय केलेलं आहे तर सुस्थितीत सुरू असलेले सहकारी साखर कारखाने खिळखिळे करून टाकले, त्यांना आजारी केलं आणि नंतर कवडीमोल भावामध्ये विकत घेतलं. बरं, नुसते कारखानेच विकत घेतले का? तर नाही, कारखान्याच्या आजूबाजूची जमीन सुद्धा अगदी कवडीमोल भावानं विकत घेतली. इतरांच्या शिक्षण संस्था गिळंकृत केल्या. भाऊराव पाटलांची रयत शिक्षण संस्था काकांनी कशी गिळंकृत केलेली आहे याचा आता पाढा वाचायचा का? बरं, हे सगळं यांचं बोलणं कुठं सुरू आहे तर यांच्या गटातर्फे म्हणजे शप गटातर्फे आता सध्या महाराष्ट्रामध्ये गावागावामध्ये शहरा शहरांमध्ये शिवस्वराज्य यात्रा सुरू आहे. या शिवस्वराज्य यात्रेच्या निमित्ताने हे लोक जनतेशी संवाद साधत आहेत. संवाद साधत असताना आपण काय कर्तृत्व गाजवलेलं आहे हे सांगण्यापेक्षा devendra fadanvis यांच्यावर अतार्किक काहीतरी टीका करायची आणि मग समोर बसलेल्यांकडून टाळ्या मिळवायच्या, यासाठीच शिवस्वराज्य यात्रेनिमित्त कोट्यावधींचा खर्च करणं सुरू आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अजितदादा यांना यश मिळालं नाही, त्यामुळे सुप्रिया सुळे, रोहित पवार यांना आता पंख फुटलेले आहेत. अमोल कोल्हे तर सध्या सातव्या आसमानात आहेत. मात्र विधानसभेला यांचे पंख छाटण्याचं काम जनता करेल असा किमान आत्ता सध्या तरी जनतेचा कौल आहे. या लोकांना काहीही करून sharad pawar यांच्या हयातीमध्ये सुप्रिया सुळे यांना महाराष्ट्र राज्याची पहिली महिला मुख्यमंत्री बनवायचंय आणि त्यासाठीच हा सगळा आटापिटा सुरू आहे. हे इतके नालायक आहेत की यांनी लाडकी बहीण योजना राबवली जाऊ नये यासाठी एका व्यक्तीला विकत घेतलं. आता तो सुद्धा एक मियाच आहे आणि हा मिया कोर्टामध्ये गेला आणि त्याने लाडकी बहीण योजना रद्द करण्यात यावी अशी याचिका दाखल केली. मात्र कोर्टाने जबरदस्त चपराक लावून त्याला तिथून हाकलून लावलं. त्या कटव्याने आणि त्याच्या जमातीने साडेआठ हजार रुपये महिन्याला आपल्याला मिळतील या भरोशावर काँग्रेसला मतदान केलेलं होतं. तेव्हा त्या कटव्याला जनहित याचिका दाखल करावीशी नाही वाटली, आत्ता बरी करावी वाटली. त्याचं कारण असं आहे की याच्या मागची सगळी खेळी ही काकांची आहे ना. मध्य प्रदेशामध्ये शिवराज सरकारने लाडली बहीण योजना आणली होती आणि काँग्रेसचा तिथून सुपडा साफ झाला होता तिथल्या विधानसभा निवडणुकीमध्ये. त्याचा धसका महाभकास आघाडीने महाराष्ट्रात घेतला आहे असं स्पष्ट जाणवायला लागलेलं आहे. त्यामुळेच लाडकी बहीण योजना यावर सगळेच हे महाभकास आघाडीवाले टीका करायला लागलेले आहेत. कितीही टीका यांनी केली तरीही एकनाथ शिंदे यांनी सांगितल्याप्रमाणे राखी पौर्णिमेच्या अगोदर अनेक लाडक्या बहिणींना राखी पौर्णिमेची भेट मिळणार म्हणजे मिळणार आणि ती सुरू झालेली आहे. आजच्याच वर्तमानपत्राचे फ्रंट पेज बघा, अनेक लाडक्या बहिणींच्या खात्यात दोन महिन्यांची रक्कम जमा झालेली आहे. खरं तर चित्र आता असं आहे की कर्जत जामखेडमधून पुन्हा रोहित पवार निवडून येईल की नाही याची सुद्धा शाश्वती उरलेली नाहीये. आपण शरद पवार यांचे पिल्लू आहोत अशी सडकावून टीका जेव्हा मोठ्या प्रमाणावर व्हायला लागली तेव्हा जरांगेंनी बळे बळे उग एक दोन भाषणांमध्ये पवारांचं नाव घेतलं बाबा आणि यांच्या शिवस्वराज्य यात्रेवर आपले एक दोन कार्यकर्ते पाठवले. मात्र हे सगळं स्क्रिप्टेड होतं, ते कसं हे पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला स्पष्ट करून सांगणारच आहोत. मात्र तूर्तास स्वतः आपल्या आजोबांप्रमाणेच भ्रष्टाचारामध्ये नखशिखांत बुडलेल्या रोहित पवार यांनी देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल अजिबातच तोंड उघडू नये, नाहीतर आपलीच कशी फजिती होईल हे त्यांना सुद्धा कळणार नाही. मित्रांनो, देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल रोहित पवार यांनी जो प्रश्न उपस्थित केला त्याबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. अजून जर महाप्रपंच या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय श्रीराम, भारत माता की जय.